श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास श्रावण महिन्याच्या शनिवार निमित्त जाणून घेणार आहोत. कारण श्रावण महिन्यात जसं श्रावणी सोमवारला महत्त्व असतं तसंच श्रावणी शनिवारला देखील महत्त्व असतं. बऱ्याच ठिकाणी श्रावणी शनिवारचं व्रत देखील केलं जातं. आता श्रावण महिना म्हटलं तर प्रत्येकच दिवस महत्त्वाचा असतो, प्रत्येक दिवसाचं वेगळं असं विशेष महत्त्व असतं. त्यामुळे संपूर्ण श्रावण महिना आपल्याला सेवा ह्या करायच्याच आहे. पण सोमवार शनिवार हे दोन दिवस असे आहे की आठवडाभर जरी आपल्याला सेवा करायला जमलं नाही तरी कमीत कमी ह्या दोन दिवशी तरी आपण थोडासा वेळ काढायचा आहे आणि जमेल तशा सेवा करायच्या आहे. आता श्रावण महिन्यातल्या शनिवारी आपण ज्या काही सेवा करणार आहोत त्या कशासाठी करणार आहोत तर बघा, आपल्या घरामध्ये पितृदोष असतो, आपल्याला पत्रिकेमध्ये कालसर्पदोष असतो, शनीची साडेसाती असते किंवा शनीची महादशा सुरू असते. शनीचं जे स्थान आहे ते कदाचित खराब असू शकतं आणि मग आपल्याला बऱ्याचशा समस्यांचा सामना करावा लागतो. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण श्रावण महिन्यातल्या शनिवारी काही विशेष सेवा केल्या तर निश्चितच आपल्याला त्यामध्ये सकारात्मक बदल दिसून येतो. त्यासोबतच शनी देवता म्हटलं तर न्यायप्रिय देवता आहे, त्यामुळे आपले कर्म देखील आपल्याला चांगलेच ठेवायचे आहे. तर असो, उद्याच्या पहिल्या श्रावण शनिवारी आपल्याला काय काय करायचं आहे हे सविस्तररित्या जाणून घ्यायचंच आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला नंतर काही शंका वाटली तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकता. तर चला सुरुवात करूया. तर स्वामी भक्त हो, उद्या आपल्याला लवकरच उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ म्हटलं तर खूप विशेष मानले जातात. ज्या काही पितरांच्या सेवा असतात त्यामध्ये काळ्या तिळांना विशेष असं महत्त्व आहे. आपण जेव्हा तर्पण विधी करतो तेव्हा देखील काळ्या तिळाला विशेष असं महत्त्व आहे. तसंच आपण पितरांच्या नावाने जेव्हा काही घास ठेवतो, नैवेद्य ठेवतो त्यावर देखील काळे तीळ हे टाकले जातात. या व्यतिरिक्त काळ्या तिळाने दृष्ट देखील काढली जाते. तर अशाच प्रकारचे हे काळे तीळ जर आपण अंघोळीच्या पाण्यात टाकले आणि त्याने अंघोळ केली तर आपल्याला जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाण्यासाठी मदत मिळते, पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळत असते. तर हा छोटासा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंघोळ झाल्यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला गंगाजल शिंपडायचं आहे किंवा गोमूत्र असेल तर ते शिंपडायचं आहे आणि दोनही गोष्टी नसतील तर हळदीचं जे पाणी आहे ते शिंपडायचं आहे. आणि आपली जी फरशी आहे त्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं जाड मीठ टाकायचं आहे आणि त्या मिठाने आपली फरशी पुसायची आहे. हेच मिठाचं जे पाणी आहे ते आपण आपल्या अंगणामध्ये देखील शिंपडायचं आहे. आपला मुख्य दरवाजा जो आहे तो देखील मिठाच्या पाण्याने आपण पुसू शकतो. आपला किचन ओटा जो आहे तो देखील मिठाच्या पाण्याने स्वच्छ करू शकतो. आता मिठाच्या पाण्याने स्वच्छ करण्याचे दोन कारणं आहेत. एक म्हणजे मीठ जे आहे ते आपल्याला डोळ्याला न दिसणारे जे जीवजंतू असतात त्यांना मारण्यासाठी देखील उपयुक्त ठरत असतं. दुसरी गोष्ट म्हणजे जी काही नकारात्मकता आहे ती शोषून घेण्याची ताकद मिठामध्ये जास्त प्रमाणात आहे. म्हणूनच आपल्याला मिठाचा हा छोटासा उपयोग करायचा आहे. या व्यतिरिक्त उद्या श्रावणी शनिवार आहे आणि उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या टॉयलेट बाथरूममध्ये देखील काचेच्या भांड्यामध्ये मीठ भरून ठेवायचं आहे. त्यासाठी तुम्ही काचेची वाटी घेऊ शकतात, काचेचा छोटासा ग्लास असेल तर तोही घेऊ शकतात. त्यामध्ये जाड मीठ जे आहे ते भरून ठेवायचं, बारीक मीठ नाही तर जाड खडे मीठ जे आहे ते आपल्याला भरून ठेवायचं आहे. ते ठेवताना झाकण बंद करायचं नाही, झाकण उघडंच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने जेव्हा आपण बाथरूममध्ये टॉयलेटमध्ये जाड मीठ ठेवतो तेव्हा जी टॉयलेट बाथरूममधली निगेटिव्हिटी आहे ती शोषून घेण्यासाठी मीठ उपयुक्त ठरतं. आणि हे जे मीठ आहे ते दर 8 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी आपल्याला बदलायचं आहे किंवा अमावस्येच्या दिवशी किंवा त्या मिठाला जर पाणी सुटलं, आता पाणी सुटल्याचं वेगळं काही कारण नसतं, फक्त पावसाचं वातावरण जेव्हा असतं तेव्हा आपोआप मिठाला पाणी सुटतं. त्यामध्ये उगाच आपले तर्क लावत बसण्यापेक्षा सरळ ते मीठ जे आहे ते फ्लश करून द्यायचं आणि आपल्याला पुन्हा ते जे काही भांडं आहे ते स्वच्छ करून कोरडं करून त्यामध्ये पुन्हा मीठ भरून ठेवायचं. अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्ही करू शकतात. त्यानंतर बघा, आपल्याला आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करून झाल्यानंतर उंबरठ्यावर दोन छोटेसे उपाय करायचे आहे. त्यातला पहिला जो उपाय आहे तो असा की आपल्याला उंबरठ्यावर दोनही बाजूने छोटे छोटे दिवे लावायचे आहे. त्यासाठी तुम्ही कणकेचा दिवा बनवू शकतात किंवा आपली छोटी पंती जी असते दिवाळीची त्या दोन पंत्या घेतल्या तरीही चालणार आहे. फक्त दिवा लावताना त्या तेलामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. तेल तुम्ही कुठलंही घ्या, तुमच्याकडे मोहरीचं असेल तर खूप चांगली गोष्ट, नसेल तर मग तुम्ही तिळाचं तेल जर वापरत असाल तर ते घ्या, जे पूजेचं तेल असेल ते घ्या, पण त्यामध्ये थोडेसे जे काळे तीळ आहेत ते मात्र तुम्हाला टाकायचेच आहे. भलेही ते तिळाचं तेल असेल तरीही थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचेच आहे आणि अशा पद्धतीने तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. याने काय होणार आहे तर शनिदेवतेची कृपा होण्यासाठी मदत मिळणार आहे, त्यासोबतच पितृ देखील सुखावले जाणार आहे. अशा पद्धतीने उंबरठ्यावर हा एक छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपल्याला उंबरठ्यावर काही वस्तू देखील जाळायच्या आहे. तर त्या कुठल्या आहे तर तुम्हाला 2-4 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. कापराच्या वड्या घेतल्यानंतर आपल्याला एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे, त्यावर ह्या कापराच्या वड्या ठेवायच्या, तो जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आणि तो प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे, त्यासोबतच पिवळी मोहरी जी असते ती टाकायची आणि अशा प्रकारे आपल्याला हा जो धूर आहे तो आपल्या घरामध्ये म्हणजे पसरवायचा आहे. आता फक्त तुम्ही उंबरठ्यावर ही वाटी ठेवून दिली तरीही चालणार आहे, घरामध्ये घेऊन फिरण्याची गरज नाही. पण तुम्हाला तसं करायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकतात. आता हा जो उपाय आहे तो तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी दोनही वेळेस करू शकतात. सकाळी सकाळी दरवाजा उघडल्यानंतर सगळी स्वच्छता झाल्यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय करा किंवा मग संध्याकाळच्या वेळेस केला तरीही चालणार आहे. पण उंबरठ्यावर आवर्जून हा छोटासा उपाय तुम्ही करा. श्रावणातले जेवढे शनिवार येणार आहे तेवढ्या प्रत्येक शनिवारी तुम्ही हा उपाय करा, इतर वेळेसही तुम्हाला करायला हरकत नाही. त्यानंतर बघा, आपल्याला एक पंचमुखी दिवा देखील लावायचा आहे. तो शक्यतो भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन लावायचा आहे. तुमच्या जवळपास कुठे भगवान शंकरांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी एक कणकेचा पंचमुखी दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आणि हा जो दिवा आहे तो भगवान शंकरांच्या मंदिरात ठेवायचा आहे. दिवा त्या ठिकाणी प्रज्वलित केल्यानंतर एक आसन म्हणून आपल्याला थोडेसे खाली तांदूळ ठेवायचे आणि त्यावर हा दिवा ठेवायचा. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचं आणि लगेचच घरी यायचं का, तर नाही. आपण फक्त दिवे वगैरे प्रज्वलित करून घरी येत असू तर आपली सेवा देवापर्यंत पोहोचतच नाही. त्यामुळे तिथे बसून आपल्याला भगवान शंकरांची 108 नामावली कमीत कमी म्हणायची आहे किंवा तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र म्हणू शकतात, शनी चालिसा म्हणू शकतात, शिवचालिसा म्हणू शकतात. जी कोणती तुम्हाला सेवा करता येत असेल ती सेवा तुम्ही नक्कीच करू शकतात. त्यानंतर आपल्याला पितृदोषापासून मुक्तता हवी असेल तर तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली देखील एक कणकेचा दिवा लावू शकतात. त्यामध्ये देखील आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. पिंपळाच्या झाडाची आपण जेव्हा पूजा करतो तर आपल्यावर माता लक्ष्मीची तर कृपा होतेच, पण पितरांपासून किंवा पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. त्यामुळे उद्या पिंपळाच्या झाडाखाली आवर्जून एक छोटासा दिवा लावण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. त्यानंतर त्या ठिकाणी 11 प्रदक्षिणा घालताना ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असा मंत्र तुम्हाला सातत्याने म्हणायचा आहे किंवा त्या ठिकाणी बसून आपल्याला पितृसूक्त किंवा पितृस्तोत्र देखील म्हणता येणार आहे. अशा प्रकारे तुम्ही पितरांच्या शांतीसाठी ही सेवा करू शकतात. त्यानंतर बघा, आता श्रावणी शनिवार निमित्त तुम्ही कुठल्या सेवा करू शकतात, तर आपल्याला श्रावण महिन्यानिमित्त भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक तर करायचाच आहे. त्यामध्ये तुम्ही रुद्राभिषेक करू शकतात, भगवान शंकरांची 108 नामावली घेऊन अभिषेक करू शकतात किंवा फक्त ओम नमः शिवाय असं 11 वेळेस म्हणून अभिषेक करायला हरकत नाही. या व्यतिरिक्त तुम्ही घरामध्ये किंवा मंदिरामध्ये शिवमहिम्न स्तोत्र वाचू शकतात, शिवस्तुती वाचू शकतात, शिवलीलामृतमधला 11वा अध्याय वाचू शकतात. जी सेवा तुम्हाला करणं शक्य होणार आहे ती नक्कीच तुम्ही करू शकतात. अशा प्रकारे छोट्या छोट्या गोष्टी जर आपण केल्या तर निश्चितच भगवान शंकरांची कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर बघा, उद्या श्रावणी शनिवार आहे, त्यामुळे तुमच्या गावात जर शनी देवतेचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी देखील आवर्जून जा. शनीची साडेसाती चालू असेल तर प्रत्येक शनिवारी शनिदेवाला तेल अर्पण केलं जातं, पण तुमची साडेसाती नसेल तरीही तुम्ही शनिदेवतेची आराधना नक्कीच करू शकतात, कारण आपल्यावर शनीची जी दृष्टी आहे ती चांगली राहणं देखील गरजेचं आहे. कारण प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये प्रत्येक ग्रह हा बसलेलाच असतो, त्याची दशा महादशा काय आहे हे देखील पाहणं खूप महत्त्वाचं ठरत असतं. त्यामुळे शनिदेवतेची आराधना करणं कधीही वाया जात नाही. त्यामुळे शनी मंदिरात जाऊन तुम्ही तेल अर्पण करू शकतात. या व्यतिरिक्त तुम्ही त्या ठिकाणी बसून शनी चालिसा देखील म्हणू शकतात. अशा प्रकारे छोट्या छोट्या गोष्टी उद्याच्या दिवशी तुम्ही नक्कीच करा. उद्या शिवपिंडीवर तुम्हाला एक फूल देखील अर्पण करायचं आहे. ते फूल कुठलं आहे तर गोकर्णाचं निळ्या रंगाचं फूल. बघा, गोकर्णाचे जे फुलं आहे त्यामध्ये पांढराही रंग असतो आणि निळाही रंग असतो. निळा रंग म्हटलं तर शनिदेव आहे त्यांना खूप प्रिय आहे. त्यामुळे जर भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्ही निळ्या रंगाचा गोकर्णाचा फूल अर्पण केलं आणि तिथे बसून शनी चालिसा म्हटली तर निश्चितच शनिदेवतेची कृपा तुमच्यावर होण्यासाठी मदत मिळणार आहे. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी श्रावणी शनिवार निमित्त ह्या छोट्या छोट्या सेवा करून बघा आणि त्याचा जो काही अनुभव आहे तो तुम्ही स्वतः घ्या, कारण कुठलीही सेवा आपण जोपर्यंत स्वतः करत नाही तोपर्यंत आपल्याला त्याची प्रचिती येत नाही. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. शंका असेल तर तेही विचारा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.